हॅलो, तर आज आपला नवीन वर्षाचा आज पहिला फुल व्लॉग येणार आहे. तर आज आहे भोगी आणि उद्या मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला सण, वर्षाची नवी सुरुवात. तर आज भोगीसाठी काहीतरी वेगळे पदार्थ बनवणार आहे. तर उद्या मकर संक्रांत आहे. मग संक्रांत म्हटलं की आपले हळदी कुंकू चालू होतात, मग तिळगुळाचे लाडू तर आलेच. तर आज तिळगुळाचे लाडूसुद्धा बनवणार आहे, त्याचसोबत अलिपाक वडी बनवणार आहे, जी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा अपलोड केली होती. तर आज पुन्हा बनवणार आहे आणि त्याचसोबत संध्याकाळी भोगीची थाली बनवणार आहे. आपली जी मिक्स भाजी असते आणि त्यासोबत बाजरीची तीळ लावून अशी भाकरी. तर बघत राहा आज काय काय होते ते. सुरुवात तर आता करते आहे, आता दुपार तर झाली आहे आणि आता तिळगुळाचे लाडू आधी बनवणार, मग अलिपाक वडी आणि मग संध्याकाळी आपलं डिनर रेसिपी भोगीची थाली म्हणजेच बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूयात आपण. चलो किचनमध्ये. तर आधी ठरवलं होतं की आधी तिळगुळाचे लाडू तयार करून घेऊयात, पण म्हटले नाही, आधी अलिपाकच तयार करायला हवं आहे. अलिपाक सेट होईपर्यंत छान तीळ वगैरे आपल्याला भाजून घेता येईल, म्हणून आधी अलिपाक तयार करून घेते. आणि अलिपाकसाठी ना हे आलं आपल्याला पेस्ट त्याची तयार करून घ्यायचे. तर इथे मी पाव किलो आलं घेतलं होतं, रात्रभर पाण्यात भिजत घातलं होतं. सकाळी स्वच्छ धुतलं, त्याची साल काढून घेतली, बारीक तुकडे केले आणि मग मिक्सरला फिरवलं, तेव्हा त्याची ही पेस्ट अशी तयार झाली आहे. तर छान तुपावरती आपल्याला ही पेस्ट आधी परतवून घ्यायची. थोडे अर्धा एक मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची. आता माझ्या आल्याची पेस्ट 1 वाटी इतकी झाली, त्यामुळे मी 2 वाटी इथे साखर वापरते. तुम्हाला जर साखर नसेल वापरायची, गूळसुद्धा वापरू शकता त्याच प्रमाणामध्ये. तर मी आता साखरेसोबत ही अलिपाक वडी तयार करते. साखर घातली आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण साखर विरघळते. थोडी अशी पातळ हे मिश्रण तयार होतं, पण जसजसा वेळ जातो ना तसतसं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. जसं आपलं शिरा वगैरे कसं असतं ना, थोडा घट्ट पातळ त्या पद्धतीनेच तयार होते. तर कढईला हे मिश्रण चिकटलं आहे तर ते सुद्धा आपल्याला असं काढून घ्यायचं आहे, नाहीतर कढईला चिकटून राहील. तर त्यामुळे आणि हे बघा पलेत्यावर मी तुम्हाला दाखवते, मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. 10 मिनटं तरी ह्या वडीला सेट व्हायला, वडीला नाही सॉरी, हे मिश्रण तयार व्हायला वेळ जातोच. तर थोडंसं छान घट्ट झालं ना, त्यानंतर पुन्हा 1 चमचा साजूक तूप घालायचं, त्याने छान वडीला ग्लेज अशी तयार होते.
तर पुन्हा त्या मिक्स करून घेते आणि ते आता ट्रेलासुद्धा मी इथे तूप लावून घेते आहे, कारण ह्या ट्रेमध्ये आपल्याला वडी थापून घ्यायची, एखादं ताट वगैरेसुद्धा घेऊ शकता. तर हे बघा छान घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून मी ही पूर्णपणे ट्रेमध्ये काढून घेते हे मिश्रण आणि मग त्याची आपल्याला वडी थापून घ्यायची आहे. तर ट्रेला आधीच मी तूप लावून घेतलं आणि त्यासाठी एक पेलासुद्धा घेणार आहे किंवा मग स्पॅच्युला वगैरे वापरू शकता. तर जे काही वापराल ना त्याला फक्त तूप लावायचं आहे, कारण हे मिश्रण खूप चिकट असतं आणि ते चिकटू नये त्यासाठी तुपाचा बोटला फिरवून असं घ्यायचं आहे. तर हे बघा स्पॅच्युलाच्याच मदतीने मी हे सगळं एकत्र करून घेते आहे. आधी थोडं पातळ वाटतंय, पण जसं जसं वेळ जाईल ना ते मिश्रण थंड होतं ना तसं घट्ट व्हायला सुरुवात होते. तसं पेल्यालासुद्धा तूप लावून घेतलं आणि छान असं दाबून घेतलेलं आहे. तर आता गरम वडी जेव्हा हे मिश्रण जेव्हा गरम असतं ना तेव्हाच आपल्याला कट करायचे आहेत, कारण मग थंड झाल्यावर ह्या वड्या अजिबात कट होत नाहीत त्यामुळे. तर इथे मी पिझ्झा कटर वापरलं आहे आणि पिझ्झा कटरनेच ह्या वड्या अशा कट करून घेते आहे. थंड झाल्यावर पण आपल्याला ह्या वड्या कट करायच्या आहेत, पण गरम असताना वड्या कट केलं ना की नंतर ते सोपं होऊन जातं. तर अगदी 10 मिनटात ह्या वड्या तयार होतात. तर ते थंड होते तोपर्यंत म्हटलं आपण शेंगदाणे वगैरे भाजून घेऊयात, कारण आपल्या तिळगुळाचे लाडूसुद्धा बनवायचे आहेत. तर शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत आणि त्यानंतर ते थंड झाल्यावर त्याची साल काढून त्या मिक्सरलासुद्धा फिरवून घेणार आहेत किंवा मग खलबत्त्यामध्ये छान जाडसर वाटून घेऊ शकतो. तर इथे तीळसुद्धा असे छान टणटण उडेपर्यंत भाजून घेणार आहे. गावरान तीळ घेतलेत, ते सफेद जे तीळ असतात ना ते अजिबात घेतले नाही आहेत, त्याची चव अजिबात चांगली येत नाही. ते बाहेर असे साखर फुटाण्यासोबत मिळतात बघा, ते छान लागतात त्याचे पण तिळगुळाचे लाडू ह्या तिळाचे छान होतात. सोबतच गूळ घेतले. तर आधी मी सगळं अर्धा अर्धा किलोचं प्रमाण घेतलं होतं, अर्धा किलो गूळ, अर्धा किलो तीळ आणि शेंगदाणेसुद्धा 150 ग्रॅम इतपत घेतलं होतं. तर आता ते सगळं अर्धं अर्धं करून घेते आहे, कारण मी एकटीच आहे इथे करण्यासाठी आणि अर्धा अर्धा किलो म्हणजे 1 किलोच्या प्रमाणात जर केले तर ते लाडू लगेच वळले जाणार नाहीत, गरम असतं, ते हाताला चिकटण्याची शक्यता असते, तर त्यामुळे तर म्हटलं थोडं थोडं आपण प्रमाण घेऊयात, पाव पाव किलोचं प्रमाण. तर इथे कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घातलं आणि हे गूळ छान बारीक करून घेतला होता आणि तो गूळ घालून घेतला आहे. गुळाबरोबर थोडं 2 चमचे इतकं पाणी घातलं आहे आणि पाणी घातल्यानंतर पूर्णपणे हे वितळवू द्यायचं आहे. छान वितळलं नाही त्याचा पाक तयार करून द्यायचं आहे. फक्त इतकंच की पाक जास्त वेळ आपल्याला शिजू द्यायचं नाही आहे. थोड्या थोड्या वेळाने असं एका छोट्या प्लेटमध्ये पाणी घेऊन हा पाक तयार झाला आहे का तो चेक करायचा आहे. बघा मी त्याचा गोळा तयार करते आणि फक्त आतमध्ये त्या पाण्यामध्ये टाकून बघते त्याचा आवाज येते का, पण हा पाक जेलीसारखा झाला होता. तर म्हटलं तो पाक तयार होतोय तोपर्यंत आपण अलिपाक वडी जी आपली तयार झाली आहे ना ती अजून कट करून घेऊया. छान त्याच्या वड्या तयार होत आहेत.
अगदी काही त्रास नाही, अगदी 10-15 मिनिटात ह्या अलिपाक वड्या छान सेट होतात, तयार होतात, खूप छान लागतात, घशाला आराम मिळतो. त्यासाठी सुद्धा ही अलिपाक वडी आहे. हिवाळ्यामध्ये तर ही रेसिपी आवर्जून केली पाहिजे. बाहेरसुद्धा मिळतं अलिपाक, पण तो इतका महाग मिळतो आणि तो कशा पद्धतीत केला जातो ते सुद्धा आपल्याला माहीत नाही. मग घरच्या घरी साखर आणि आलं वापरून छान अलिपाक वडी तयार होते. तर हे बघा, पुन्हा एकदा मी गुळाचं थोडं मिश्रण घेतलं होतं आणि पाक आपल्याला तयार झालेला आहे. थोडा टणकन असा आवाज आला ना की लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे पाक आपला तयार झालेला असतो. त्यामध्ये हे तीळ आणि कुटलेले शेंगदाणे आणि थोडे वेलची पावडरसुद्धा घालणार आहे. आधी थोडं मिक्स करते आणि जी वेलची पावडर मी घरातच तयार करून घेतली आहे आणि ती थोडी पावडर घालून घेते. त्याने म्हणजे गोड पदार्थ आणि वेलची पावडर नाही असं तर काही होतच नाही, तर त्यामुळे वेलची पावडर घातली आणि हे मिश्रण गरम गरम असतानाच हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात थंड करू द्यायचं नाही आहे, जरी हाताला चटके लागले तरीही. पण मी खरंच सांगते, हे लाडू वळताना अजिबात हाताला गरम लागलेले नाही. मी तूपसुद्धा वापरलं नाही आहे हाताला किंवा पाणीसुद्धा असं वापरलेलं नाही आहे. फक्त 2 असे चमचे घेतले, चमच्यांमध्ये थोडंफार असं गोलाकार करून घेतलं, लगेचच ते मिश्रण हातावर घेतले आणि छान लाडू असे तयार होतात. तर हे बघा, गोलाकार छोटे छोटे असे लाडू तयार करून घेतले आहेत, कारण तीळ तर उष्ण आहेत, त्यासोबत गूळसुद्धा आहे, तर आपण लाडू हे छोटेच तयार करतो. तर छान असे लाडू तयार करून घेणार आहेत. आत्ता हे पाव पाव किलोचं मिश्रण तयार करून घेतलं आणि उरलेले जे साहित्य आहे ना ते आता मी लगेचच हे लाडू वळल्याच्या नंतर पुन्हा करणार आहे. म्हणजेच अर्धा किलो गूळ, अर्धा किलो तीळ आणि 150 ग्रॅम शेंगदाणे असं हे सगळं साहित्य घेतलं होतं आणि त्याचे 100 काय म्हणता 102 असे लाडू माझे तयार झालेले, 2 तर ऑलरेडी पोटात गेलेत. ह्या ताटात दिसतील ते तुम्हाला 100 लाडूच दिसतील. तर असे आपले अलिपाक वडी आणि तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर आता संध्याकाळ झाली आहे, तर म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी. तर इथे मी आता भोगीची आपली जी स्पेशल भाजी आहे, मिक्स भाजी, ती तयार करून घेते. त्यासाठी ती वाटण तयार करून घेते. सुकं खोबरं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, त्यामध्ये जिरं, धणे आणि तीळसुद्धा घालणार आहे. तर तीळ मी आधी घालायला विसरले होते, ते नंतरला घातले आणि छान थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेतलं. तर ह्या भाज्या बघा, वांगं घेतलं आहे, त्यामध्ये हरभरा घेतलेला आहे, सगळ्या ज्या काही भाज्या आहेत ना, घेवडा, गवार, गाजर, शेंगदाणे, त्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. छान स्वच्छ धुवून घेतल्या, चाळणीमध्ये नितळवून घेते आणि कढईमध्ये तेल घातलं होतं, त्या तेलावरती छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर थोड्याफार परतवून अशा घेतल्या ना की ते भाजीला फ्लेवर अजून छान येतो, ती भाजी खूप टेस्टी अशी तयार होते. तर जेव्हा आलू मटर फ्लॉवर अशी भाजी करते ना मी, त्यावेळेससुद्धा फ्लॉवर बटाटा हे असं थोडं तेलावरती परतून घेते. तर हे बघा, मी आत्ता तीळ घातले होते आणि पुन्हा ते मिक्सरमध्ये फिरवून घेतले, कारण भोगीची भाजी म्हटलं आणि तीळ नाही तर असं काही होणारच नाही. ते आधी माझ्याकडून राहून घेतलं गडबडीत. तर तीळ घालूनसुद्धा वाटण छान तयार केलं. त्यानंतर कढईमध्ये आता कांदा परतून घेते. त्यानंतर थोडं टोमॅटोसुद्धा घातलं आणि हे वाटण आपलं तयार केलेलं ते सुद्धा छान परतवून घ्यायचं आहे, कारण आपण खोबरं कच्चंच घेतलेलं आहे, त्याला भाजलेलं नव्हतं, त्यामुळे हे वाटण छान तेलावरती असं परतून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला मसाले घालायचे आहेत. असा मसाले आपले जे रेग्युलर असतात ना तेच घालणार आहे मी. ह्यामध्ये हळद घालते आहे, काश्मीरी मिरची पावडर घालते आहे, लाल तिखट, थोडा गरम मसाला आणि इथे कांदा लसूण मसाला वापरते, त्याच्याने फ्लेवर छान येतो. तर ह्या भाजीमध्ये कांदा लसूण मसाला वापरते आणि पूर्णपणे हे मी मसाले आहेत ना ते ह्या वाटणावरती असे परतून घेते आणि थोडं पाणी घालून आपल्याला ही भाजी छान तयार करून घ्यायची आहे. तर पाणी घालूनसुद्धा हे वाटण असं मिक्स करून घेते आहे. तर हे परतलेल्या भाज्या ह्या मसाल्यांमध्ये घालते आणि नंतर थोडं पाणी मीठ घालून ही भाजी छान तयार करून घेणार आहे. भोगीच्या दिवशी तर ही भाजी झालीच पाहिजे, कारण बाजारामध्ये तर भरपूर अशा भाज्या येतात आणि मी माझ्या माहेरी होती ना तेव्हापासून बघायची मम्मी माझी अशीच भाजी बनवायची. बाकीचे दिवस नाही, पण भोगीचा दिवस आला ना तर त्या दिवशी तर ही भाजी होतेच होते. त्याचसोबत बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी, कारण रोज आमच्याकडे तांदळाची भाकरी किंवा चपाती असंच असतं, पण म्हटलं आज आपण सुद्धा ही भाजी आणि त्याचसोबत बाजरीची भाकरीसुद्धा करूयात. तर हे बघा, मध्ये मी सुद्धा चेक केलं की आणि पलेत्याने छान असं बघितलं तर भाजी थोडी पातळ आहे, थोडी शिजत आली पण थोडी पातळ होती, त्यामुळे थोडं पाणी आटू दिलं आणि त्यानंतर कोथिंबीर घातल्यानंतर भाजी छान तयार झाली आहे. कोथिंबीरीने छान फ्लेवर येतो. वाटणामध्ये सुद्धा आपण कोथिंबीर घातली होती. तर इकडे भाजी तयार झाली. आता भाकरीसुद्धा करायला सुरुवात केली आहे. तर बाजरीची गरमागरम भाकरी, तर बऱ्याचदा ही भाकरी कडक होते, त्यामुळे पीठ मळताना ना गरम पाणी घेतलं होतं आणि छान अशी भाकरी वळून घेते. तर बऱ्याच घरांमध्ये तर आजचा हा मेनू होतच असतो. कोणी कोणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी ही खाल्ली आहे, मिक्स भाजी, कमेंट्समध्ये सांगा मला आणि कोणाकोणाला आवडते. तर नेहमी किंवा डेलीला मला ही भाकरी नाही आवडत, आम्हाला सवय तांदळाचीच भाकरी, कारण आमच्याकडे तांदूळ पिकतो, त्यामुळे तांदळाची भाकरी, गव्हाची चपाती अशीच होत असते. पण कधीतरी सणासुदीला हे सुद्धा पदार्थ झालेच पाहिजे. जसं आपण होळीला पुरणपोळी वगैरे करतोच ना, गणपती बाप्पाला मोदक वगैरे, त्याचप्रमाणे आजच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी हा बेत झालाच पाहिजे. तर भाकरीसुद्धा छान गरमागरम झाली आहे, भाजीसुद्धा तयार आहे. छान ताट वाढून घेत आणि मस्त गरमागरम आता जेवण करून घेणार आहोत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये सांगा मला आणि व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.